महाराष्ट्रभर आणि जिथं जिथं मराठी भाषिक आहेत त्या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी आज आपण मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ग्रंथपूजन करायचं आहे. मी आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक Giribuva.
27 February जन्म झाला. जन्मजात त्यांना आपल्या मराठी भाषेची खूप आवड होती, कारण आवड असेल तर माणूस आपल्या आवडीला एक आपली उपजीविका म्हणून तयार करतो. आणि या वि. वा. शिरवाडकर यांनी आपल्या साहित्यामधून अनेक असे ग्रंथ असतील, नाटकं असतील, त्याचबरोबर कादंबरी, कथा, कविता या सर्व मराठी संस्कृतीला देण्याचं काम त्यांनी केलं आणि आपल्या मराठी संस्कृतीतील एक मोठे लेखक, कवी म्हणून यांची उल्लेखनीय बाब. त्यामध्ये काही साहित्यिक आहेत. विशाखा नावाचं त्यांचं कविता आणि काव्यसंग्रह आहे. त्याचबरोबर हिमरेषा, गर्भरेशीम, त्याचबरोबर नाटक अगदी फेमस झालेलं नाटक होतं नटसम्राट, की ज्याच्यावर चित्रपट पण आला होता नाना पाटेकर यांचा, तो तुम्ही सर्वांनी बघितला असेल. त्याचबरोबर ययाती आणि देवयानी, त्याचबरोबर अश्रूंची फुले हे एक सामाजिक नाटक आहे. तुम्हाला जर बघायला मिळालं किंवा वाचायला जर मिळालं तर ते अवश्य वाचा, कारण याच्यामध्ये अतिशय त्यांनी समाजाची जी स्थिती आहे किंवा सामाजिक स्थिती आहे ती स्थिती यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तिचं संवर्धन केलं पाहिजे यासाठी शासनानं ज्येष्ठ साहित्यिक आणि त्यानुसार आपण संपूर्ण महाराष्ट्रभर हा दिवस आज साजरा करत आहोत. मराठी भाषा ही आपल्या देशामध्ये बोललेल्या एकूण 22 भाषांपैकी एक भाषा आहे आणि आतापर्यंत 11 भाषेंना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. किती? 11. आणि त्यापैकी मराठी भाषा एक आहे. म्हणजे त्यामध्ये तामिळ आहे, तेलुगू आहे.
घर बांधलेलं आहे नुकतंच, त्याचं लग्न झालेलं आहे आणि पावसाळा सुरू होतो, नदीला पूर येतो आणि त्या पुरामध्ये त्याचं घर वाहून जातं, त्याचे कपडे, त्याचा संसार सगळा वाहून जातो. आणि मग त्याला सुचत नाही काय करावंसं ते. आणि मग अशा वेळी तो तरुण काय करतो, आपल्या जुन्या शिक्षकांच्याकडे जातो, माजी शिक्षकांच्याकडे, म्हणजे जे शिक्षक आता तो शाळेत आता बाहेर गेलेला आहे, जुनं त्याला ओळखणार नाही. त्यामुळे तो सरांना काय म्हणतो बघा, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर असला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून, गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोर जी नांदून आपल्या माहेरी जाते त्यावेळी तिला आनंद होतो आणि मग त्या संपूर्ण घराचा कोपरा आणि कोपरा ती दांगळते, प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती जाते. तसं माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. कोण चार भिंतीत नाचली? नदी, गंगामाई. तो आपली कहाणी कथित करतोय, लक्षात आलं का? माहेरवाशीण पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. म्हणजे सगळं घेऊन गेली, फक्त वाचलं कोण? बायको. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. भिंत खचली, चूल विजली, चूल विजली म्हणजे संसार संपला, आणि प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला संगे घेऊन सर आता, असं तो कहाणी सगळी तो आपल्या सरांच्या समोर सांगतोय. मग सरांना लक्षात आलं की हा माझ्याकडे कशासाठी आलाय, कशासाठी आला असेल हा, पैशाची मदत मागाय, बरोबर? असं सरांना वाटलं. सरांनी त्याची कल्पना केली, म्हणून सरांनी लगेच आपल्या खिशात हात घातला. कशासाठी? पैसे काढण्यासाठी, त्या तरुणाला थोडे पैसे आर्थिक मदत देण्यासाठी. त्यावेळी तो तरुण काय म्हणतो बघा, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. बघा, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. अशा प्रकारची प्रेरणा देणारी, तरुणाला उद्ध्वस्त झालेल्या तरुणाला.
सखाराम बर्गे. मी तुमच्यासमोर मराठी भाषेबद्दल एक कविता सादर करणार आहे. मराठी भाषा जणू नदीच आहे खळखळती, मराठी भाषा जणू नदीच आहे खळखळती, जशी वळवेल तिकडे वळती, जशी वळवेल तिकडे वळती. मराठी भाषा आमची सर्वत्र खेळते, मराठी भाषा आमची सर्वत्र खेळते, अनेक देशांमध्ये माझी मराठी नांदते. मनातले बाहेर काढणारे सोनेरी शब्द मराठी, मनातले बाहेर काढणारे सोनेरी शब्द मराठी, आनंदाने हृदय भरते काठोकाठी. अभिमान वाटतो की मी मराठी, अभिमान वाटतो की मी मराठी. धन्यवाद.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात हो मराठी. एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जागतो मराठी, मानतो मराठी.
भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही my Marathi आमची. ही my भूमी ही जन्मभूमी कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या झळी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही my Marathi आमची. राखट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची वीरांची माळकऱ्यांची, हे देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योग्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ब्लूटूथ जरा तुमचं डिस्कनेक्ट करा. इथलं.
ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी आमची.
चल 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 चल, पुढे चल, चल लवकर चल चल चल. हे ओरडायचं नाही, चल चल. ए, चला चला, वाजवा वाजवा. का थांबलास? ए, थांबू नका रे. हा, चला. चला.
आवाज. पाठीमाग कोणती घोषणा आहे? द्या की, द्या की घोषणा. रेकॉर्डिंग चालू आहे. थांबल्या. डाव्या बाजूला व्हा, आपल्या डाव्या बाजूला गाड्या जाऊन देत.